आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
पंधरा मिनिटात ते हेलिकॉप्टर हिंगोलीमध्ये उतरणार आहे. हिंगोलीकरांनो, मी आपल्याला एकच आवाहन करणार आहे की आपण दोन हजार सोळाला मला या हिंगोली नगर परिषदेमध्ये निवडून दिलं आणि नगराध्यक्षपदी विराजमान केलं. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस आपण या हिंगोली शहराचा विकास बघितला. या हिंगोली शहरामध्ये शहाऐंशी कोटी रुपयाचं ड्रेनेज बसल्या बसल्या करण्याचं काम मी केलं. या या शहरामध्ये ते ड्रेनेज केल्यानंतर जे रस्ते खराब झाले होते त्यासाठी एकशे एक कोटी रुपये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडून आणून रस्त्याचं काम केलं. रस्त्याचा दुसरा प्रोजेक्ट एकशे चौदा कोटीचा मंजूर करून या हिंगोली शहराला दोनशे पंधरा कोटी रुपये आणून हे हिंगोली शहर आपण बघत आहात. मी हे रस्ता रस्त्याचं जाळविण्याचं काम केलं. या शहरामध्ये आमचे नेते आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब त्यावेळेस वनमंत्री आणि अर्थमंत्री होते, त्यांनी सुद्धा माझ्या मागच्या वेळेसच्या सोळाला त्यांनी हिंगोलीकरांना वचन दिलं होतं की आमच्या बाबाराव बांगरांना निवडून द्या, या हिंगोली या पैशाची कधीच कमी पडू देणार नाही. म्हणून मुनगंटीवार साहेबांनी मी गेल्या गेल्या मला पंचवीस कोटी रुपये दिले आणि त्यामधनं मी आमचे माजी खासदार आदरणीय शिवाजीराव सभागृह, आमचे संसद रत्न राजीव सातव खासदार राजीव सातव सभागृह आणि हिंगोलीची जे नगरपालिकेची बिल्डिंग आहे मित्रांनो, आणि हिंगोली नगरपालिका ही मराठवाड्यात नाही अशी नगरपालिका उभारण्याचं काम मी केलंय. आमच्या वंजारवाडा भागामध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावाने भवन उभं केलंय. अशी विकासाची कामं या हिंगोली शहरामध्ये मी केली. प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम मी केलंय. म्हणून आपल्या मायबाप जनतेला एकच एकच आवाहन करतो की येत्या दोन तारखेला निवडणुकी निवडणुकीला आपल्याला मतदानाला जायचं. आपण विचार करा, मी साधारण माणूस आहे आणि मी जनतेचा पाच वर्ष नगराध्यक्ष राहिलो, पण कधी नगराध्यक्ष म्हणून वागलो नाही, तर नगर मी तुमचा सेवक म्हणून वागलेलो आहे. पाच वर्षामध्ये ज्या ज्या माणसांनी मला कामं सांगितली त्या त्या माणसाची कामं मी मार्गी लावून दिली. ते मी इमाने इतबारे करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. इमाने इतबारेनं काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मी हिंगोलीच्या जनतेला आवाहन करतो की आपण मला भरघोस मताने आणि माझे सर्व शिल्लेदार म्हणजे माझे नगरसेवक जे खाली उभे आहेत, बघा मी मागच्या वेळेस निवडून आलो पण त्यावेळेस तीनच नगरसेवक निवडून आले होते. यावेळेस मी आपल्याला आवाहन करतो की जितके आमचे उमेदवार खाली उभे आहेत ते तितकेच्या तितके बी निवडून आले पाहिजेत आणि आमचा नगराध्यक्ष उमेदवारी आमच्या पत्नी नीता बाबा बांगर या निवडून आल्या पाहिजेत. म्हणून आपल्याला जाता जाता एकच गोष्ट सांगून जातो की आपण या हिंगोली शहराचा जर खऱ्यात विकास पाहिजे असाल, या देशामध्ये आदरणीय आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत, अनेक योजना त्यांनी शेतकऱ्यासाठी दिलेल्या आहेत. आमचे देवेंद्र मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये आणलेल्या आहेत. खाली विधानसभेचे आमदार तुम्हाला माहिती आहे, त्यांनी विकासाची गंगा या विधानसभेमध्ये आणलेली आहे. म्हणून अशी संक